नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. या विषयावरती दहा ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. या विषयावरती छोटेसे म्हणजेच दहा ओळींचे सुंदर मराठी भाषण. रक्ताने लिहिली स्वातंत्र्याची गाथा. रक्ताने लिहिली स्वातंत्र्याची गाथा. वीरांचा स्मरू या अद्भुत इतिहास. वीरांचा स्मरू या अद्भुत इतिहास. मराठवाडा झाला मुक्त अभिमानाने. मराठवाडा झाला मुक्त अभिमानाने. जय जयकार गुंजे आज प्रत्येक श्वासात. जय जयकार गुंजे आज प्रत्येक श्वासात. रक्ताने लिहिली स्वातंत्र्याची गाथा. वीरांचा स्मरूया अद्भुत इतिहास. मराठवाडा झाला मुक्त अभिमानाने. जय जयकार गुंजे आज प्रत्येक श्वासात, आज प्रत्येक श्वासात. आदरणीय शिक्षक, मान्यवर व उपस्थित मित्रमैत्रिणींनो, आज आपण सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. हा दिवस म्हणजे आपल्याला शौर्य, पराक्रम आणि स्वातंत्र्याच्या लढ्याचे स्मरण करून देणारा आहे. हैदराबाद संस्थानातील निजामशाहीच्या दडपशाहीतून मराठवाडा मुक्त करण्यासाठी आपल्याला असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पोलीस मोहिमेद्वारे मराठवाडा भारतीय संघराज्यात विलीन झाला आणि आपल्याला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळाले.
आजचा दिवस केवळ उत्सवाचा नाही, तर संघर्षाचे, बलिदानाचे स्मरण करून देणारा आहे. शेतकरी, विद्यार्थी, स्त्रिया व सामान्य जनतेने आपले प्राण पणाला लावून स्वातंत्र्य मिळवले. म्हणूनच हा दिवस आपल्याला प्रेरणा देतो की स्वातंत्र्य हे केवळ मिळवायचे नसते, तर जपायचे असते. आपल्या पुढील पिढ्यांनी या शौर्य कथेपासून प्रेरणा घेऊन शिक्षण, प्रगती व एकतेच्या मार्गावर चालावे, हीच खरी आदरांजली ठरेल. त्याग, शौर्य, बलिदानाचा संग्राम. त्याग, शौर्य, बलिदानाचा संग्राम. वीरांचा कधी न विझणारा हा नाम. वीरांचा कधी न विझणारा हा नाम. मुक्तीची गाथा प्रेरणेचा दीप. मुक्तीची गाथा प्रेरणेचा दीप. भारत माता झाली आज खऱ्या अर्थानं सुंदर रूप. भारत माता झाली आज खऱ्या अर्थानं सुंदर रूप. त्याग, शौर्य, बलिदानाचा संग्राम. वीरांचा कधी न विझणारा हा नाम. मुक्तीची गाथा प्रेरणेचा दीप. भारत माता झाली आज खऱ्या अर्थानं सुंदर रूप. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.